अ, अण्णासाहेब, आपण जे आता रावेरसाठी उमेदवार दिलेले आहेत महाविकास आघाडीच्या वतीने श्रीराम पाटील, रक्षताईंनी सुद्धा टीका केलेली की जे तीन तीन पक्षातनं अ, आहे आणि ते तुमच्याकडे शेवटी आयात करावे लागलेले आहे तुम्हाला, तिकिटासाठी जात असतील तर ही चुकीची गोष्ट असं त्यांनी म्हटलेलं आहे.
मला वाटतं आज देश पातळीवर, राज्य पातळीवर जर आपण विचार केला सगळ्याच पक्षाचा, आयाराम गयाराम संस्कृती जोपासली गेली आहे. पण श्रीराम पाटील हे आजपर्यंत कुठल्याही राजकारणात नव्हते. एक उद्योगपती म्हणून शेतकऱ्याशी संबंध असलेला व्यवसाय त्यांनी निवडला आणि मला वाटतं त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून ते प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेले आहे. एक मराठा समाजाचं नेतृत्व असलेला हा माणूस आज समाजामध्ये सुद्धा त्यांचं चांगलं काम आहे, त्यांना अनेक पारितोषिकं त्या संदर्भात दिली गेलेली आहे. मुळात त्यांना समाजसेवेची आवड असल्यामुळे राजकीय राजकारणात, राष्ट्रीय राजकारणात यायचं त्यांची इच्छा होती. मुळामध्ये लोकसभा लढवायची असेल तर कुठला तरी चांगला पक्ष पाठीशी असावा ही भावना प्रत्येकाची असते. पण गेल्या सहा महिन्यापासून एकनाथ खडसे यांचाच दावा त्या लोकसभेच्या उमेदवारीच्या संदर्भात होता राष्ट्रवादीकडे, आणि मग प्रत्येकाला जेव्हा ही गोष्ट कळाली त्यावेळेला श्रीराम पाटलासारख्याला वाटलं असेल की इथे जर एकनाथ खडसेंचाच विचार होणार असेल तर आपण दुसरं काय गणित मांडू नये, या पद्धतीनं त्यांनी अजितदादा पवार गटाकडे पहिल्यांदा प्रवेश घेतला. पण ही जागा अजित पवाराला सुटत नाही, ही भाजपला सुटते असं लक्षात आल्यावर गिरीश महाजनांनी त्यांना आग्रह केला आणि आपल्याकडे होडलं. त्यांना काय आम्ही दिलं असेल मला माहीत नाही, पण त्यांनी त्यावेळेला प्रवेश केला. तिथेही संगनमतानं रक्षाताई खडसेचं नाव आल्यावर त्यांचाही भ्रमनिरास तिथे झाला आणि मग आपल्याला शरदचंद्र पवार गटाकडून मी उमेदवारी मिळेल का याची चाचपणी त्यांनी केली. आम्हालाही चांगला उमेदवार हवा होता, आमच्याकडे चांगले उमेदवार होते. माजी आमदार संतोष चौधरी हे सुद्धा चांगले उमेदवार ठरू शकले असते होते. एक रवींद्र भैया पाटील यांची सुद्धा चांगलं पक्षासाठी काम होतं, प्रामाणिक होते, निष्ठावान होते. पण राजकारणामध्ये सगळी समीकरणं जुळवावी लागतात आणि या समीकरणामध्ये कुठेतरी श्रीराम पाटील फिट वाटत होते आणि म्हणून आम्ही सगळ्यांनीच पवार साहेबांसह सगळ्यांनी निर्णय घेतला की तिथे कोरी पाटी असलेला, कुठलाही धब्बा नसलेला एक चांगला चेहरा दिला तर तिथे परिवर्तन होईल. गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाजाला तिथे नेतृत्वच दिलं गेलं नाही, उमेदवारी दिली गेली नाही, काही ठराविक लोकांचंच मक्तेदारी तिथे राहिली आणि म्हणून ती मक्तेदारी मोडून काढण्याच्या संदर्भात श्रीराम पाटील एक चांगला उद्योजक आहे, चांगल्या पद्धतीनं निवडणूक लढू शकतो, यश मिळवू शकतो, ही भावना वरिष्ठांची निर्माण झाल्यानंतर आज तो निर्णय झाला आणि श्रीराम पाटलांना उमेदवारी दिली गेली.